आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा.
बुद्ध आहे. आपण या ठिकाणी आहात. हे ठाणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय बौद्ध स्थळ आहे बुद्धभूमी फाउंडेशन. हे संपूर्ण एकोणतीस एकरचा प्रकल्प आहे, आपल्या सर्वांना माहीत असेल. या एकोणतीस एकरच्या प्रकल्पामध्ये दहा गुंठ्या जागेमध्ये, त्यामुळे दहा हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये आपण ठाणे जिल्ह्यातील पहिलं माता रमाई स्मारक निर्माण करत आहोत. हे स्मारक आपल्याला बघायला मिळेल. एका वर्षाच्या कालावधीमध्ये हे स्मारक आतापर्यंत बांधलेलं आहे. हे आम्ही सगळे सम समन्वयक आहोत. बौद्धविहार संघटना समन्वय समितीचे मुख्य समन्वयक आणि समन्वयक आणि समन्वयक प्रमुख अशी कार्यकारिणी आहे. तर मी नवीन यशवंत गायकवाड, मुख्य समन्वयक प्रमुख, विनायक आठवले सर आहेत, इंजिनियर गौतम बस्ते सर आहेत, साक्षीताई डोळस आहेत, नूतन मुडगरेताई आहेत, मीरा सपकाळेताई आहेत, बाकी सर्व स समन्वयक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा संपूर्ण प्रवास विविध संस्था संघटना मिळून हा सुरू आहे. वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन एक विधायक कार्य, एकसंघ कार्य आपल्यासमोर बघायला मिळत आहे. आतापर्यंत समितीने बरेच शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यातला हा एक विधायक उपक्रम म्हणजे हा भविष्यामध्ये लोकांना आठवण राहील की हे काहीतरी निर्माण झालेलं आहे आणि ते पण माता रमाईचं स्मारक, कारण माता रमाईचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. त्या उद्देशाने हा विचार करून हे स्मारकाची निर्मिती आता आपल्यासमोर बघायला मिळते.
कल्याण येथे बुद्धभूमी फाऊंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीनं शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची भव्य जयंती उत्सव आणि मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचं अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रमाईंनी जसं त्यागातून किंवा क कठीण परिस्थितीतून सगळ्या परिस्थितीला सांभाळलं, तो संदेश महिलांना, मुलींना जावं या स्मारकातून आम्ही असा संदेश देतो.
आम्ही समन्वयक आहोत. आम्हाला असं वाटतं की ह्या संस्कृतीलाच आपण पुढे नेलं तर यशस्वी जीवन जगण्याचा हा फार मोठा मार्ग आहे आणि रमाई एक आमची स्मृतिस्थान आहे, म्हणून आम्हाला रमाईंचं स्मारक होणं फार गरजेचं वाटतं.
आपल्या माध्यमातून मी एवढंच लोकांना आव्हान करते की जास्तीत जास्त लोकांनी ह्या स म्हणजे रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे रमाईची जयंती साजरी करावी सर्वांनी, म्हणजे जयंतीचा सोहळा साजरा करावा. लोकार्पण सोहळा आपण इथं करतोय मूर्तीचा, तर ते सगळ्या सगळ्या पद्धतीनं सगळ्यांच्या दानातून होत आहे. तर सगळ्यांनी इथे जास्तीत जास्त उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा असं मी लोकांना सर्वांना आव्हान करते.
जय रमाई.
जय रमाई.
बोला.
जय भीम, जय रमाई. मी मीरा विठ्ठल सपकाळे.
अ, बुद्धविहार समन्वय समितीचे मुख्य समन्वयक. सात फेब्रुवारीला अ, बुद्धभूमी येथे अ, माता रमाईची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करते की माता रमाई अ, ह्या जयंतीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. चला तर जल्लोष करूया. जय रमाई.
सात फेब्रुवारी रोजी माता रमाईच्या जयंतीनिमित्तानं भव्य मिरवणूक ही दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहणार असून भव्य मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चोपडा कोर्ट उल्हासनगर तीन ते बुद्धभूमी फाऊंडेशन अशोकनगर वालधुनी कल्याण या ठिकाणी पुतळ्याचे अनावरण सायंकाळी सात वाजता होणार आहे. तर या भव्य मिरवणूक आणि अनावरण सोहळ्यात बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो, प्रमुख मुख्य समन्वयक विनायक आठवले, नवीन गायकवाड, इंजिनियर गौतम बस्ते, रोहिणी जाधव, सुमन मधाळे, साक्षी डोळस, छाया उमरे, डॉक्टर महेंद्र दहिवले, नूतन मोटघरे, विजय हळदे, मीरा सपकाळे, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, स्नेहा रोकडे, मंगल जाधव, डॉक्टर उल्का पवार यांच्यासह बौद्धविहार संघटना समन्वय समितीनं केले. अशी माहिती समस्त उपस्थित पदाधिकारी यांनी दोन फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना दिली आहे.
तर या स्मारकामध्ये आपण ज्या जागेवर बसलेलो आहोत त्या जागेवर माता रमाईचं जुनं घर असणार आहे. ते घर सगळ्यांना बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपण समोर बघत आहात माता रमाईसाठी आपण केलेलं आहे, त्यामागे संपूर्ण स्मरणिका म्हणजे वॉल स्मरणिका जी आपण बोलतो चार इंच बाहेर असते, म्हणजे संपूर्ण जीवन प्रवास हा तीस फूट आहे. संपूर्ण दोन्ही वॉलवर तीन वॉल आहेत तिथं, त्या तिन्ही वॉलवर जीवन प्रवास असेल. या संपूर्ण स्मारकामध्ये डिजिटल माता रमाईच्या जीवनासंदर्भात माहिती असेल. म्हणजे आल्यानंतर माता रमाईच्या जीवनातला प्रवास प्रत्येकाला या स्मारकामध्ये बघायला मिळेल, वाचायला मिळेल, बघायला मिळेल आणि एक समाधानास्पद माता रमाईचं जीवन कसं होतं ते या स्मारकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल.
या प्रकल्पासाठी अंदाजित रक्कम तुमची किती आतापर्यंत खर्च झालेली आहे?
एस्टिमेट पन्नास लाखाचा आहे. आम्ही अंदाजी रक्कम पन्नास लाख रुपये ग्राह्य धरली होती. आतापर्यंत वीस लाखापर्यंत आपण लोकवर्गणीतून खर्च केलेला आहे. हे संपूर्ण लोकदानातून निर्माण झालेलं आहे. विविध वस्तू स्वरूपात लोकांनी दान केलेलं आहे, दान आर्थिक दान केलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला हे सगळं दानातून बघायला मिळतंय.
याच्या पुढे दानदात्यांसाठी तुम्ही काही अ, आवाहन करू इच्छिता?
दानदात्यांसाठी आव्हान, कारण की स्मारकासाठी आतापर्यंत अजूनही तीस टक्के अमाऊंट बाकी आहे, कारण स्मारकाचं बरंचसं काम बघतायत बाकी आहे. मीराताई सपकाळे या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी सुरुवातीलाच त्यागमूर्ती माता रमाईचा स्टॅच्यू दान केला, त्यांच्यापासून सुरुवात झाली आणि विविध लोकांनी समजा काही परिवार आहेत त्यांनी स्वतःहून या ठिकाणी आपलं दान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि अजूनही लोकांना आव्हान आहे की दान करावं, दानामधून हे उभं राहणार आहे.
जे काही दानदाते असतील किंवा जे काही डोनर असतील त्यांच्यासाठी व्यवस्था आहे का? एटी जी, ट्वेल्व ए किंवा टॅक्स कन्झर्प्शनची काही तुम्ही व्यवस्था करून देताय?
आहे. आपण आज बुद्धभूमी फाऊंडेशन बघतोय, हे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जावर आपलं कार्य करत आहे आणि याचे संपूर्ण डॉक्युमेंटेशन आज रेडी आहेत. जर कोणाला तशी सुविधा पाहिजे असेल तर आपण बुद्धभूमीच्या नावाने सुद्धा त्याचा निधी स्वीकारू शकतो. तो निधी स्मारकाच्या कामासाठीच उपयोगी येणार आहे.
धन्यवाद.
सर, सात फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस रोजी त्यागमाता रमाई यांची जयंती मोठ्या उत्सवात आपण काढणार आहात आणि रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर कसा मार्ग आणि किती लोकसंख्या त्याच्यामध्ये रॅलीमध्ये असणार?
रॅली काय रॅलीमध्ये तसं सांगता येणार नाही, परंतु सांगता येणार नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही रॅली काढणार आहोत.
स्मारक बोला,
त्याच्यामध्ये सगळं लोकांना आव्हान आहे की त्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं आहे. ती रॅली तिथून चोपडामधून निघेल आणि इथे त्याचं विसर्जन होईल. आणि त्याच्यानंतर मग रमाईचं स्मारक जे आहे त्या ठिकाणी मूर्तीचं अनावरण होईल त्या ठिकाणी.
मूर्ती अनावर.
आणि मूर्तीचं अनावरण झाल्यानंतर मग काही लोकांना जर आपले एक विचार मांडायचे असेल तर ते मांडतील. नंतर भोजनाचा कार्यक्रम आहे, तो झाल्यानंतर मग दहा वाजेपर्यंत कार्यक्रम समाप्त होईल.
आपण पत्रकामध्ये बघितलं असाल, विविध संस्था जवळजवळ सतरा ते अठरा संघटना याशी जुळलेल्या आहात. तर आपण आतापर्यंत एक वर्षाचा हा जो प्रवास आहे, ह्या एक वर्षामध्ये आपण अनेक लोकांना जोडलेला आहे. तरी साधारण दोन एक हजाराच्या पुढे लोक येण्याची शक्यता आहे, कारण की इतका मोठा जनसागर माता रमाई प्रेम करणारे अनेक लोक आहेत. जसं या स्मारकाला कॉन्ट्रीब्युशन लोकांनी दिलेलं आहे, त्याच उत्साहाने लोक त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सामील होतील. की या उल्हासनगर कल्याण या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामधले पहिली मिरवणूक असेल की इतक्या भव्य स्वरूपात, फक्त मिरवणूकच नाही तर माता रमाईचं welcome करतोय आपण, तिचं स्वागत करतोय आणि तो पुतळा आपण या स्मारकामध्ये बसवणार आहोत. तर शांत आणण्यापेक्षा एकदम थाटामाटात ती मिरवणूक झाली पाहिजे. त्याची तयारी समितीने केलेली आहे. विविध संघटना संस्था या ठिकाणी सक्रिय झालेल्या आहेत. वेशभूषा म्हणजे पोशाखसुद्धा ठरवण्यात आलेला आहे की महिलांसाठी जवळजवळ दोनशे अडीचशे महिलांनी साड्यांचा सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची रॅली आपल्याला म्हणजे बाबासाहेबांची जयंती आपण बघतो तर त्याच्याही उत्साहाने आपल्याला ही जयंती आपल्याला उल्हासनगर स्तरावर बघायला मिळेल मोठ्या प्रमाणात.
माता रमाई यांचं स्मारक व्हावं अशी संकल्पना का तुमच्या मनात आली, म्हणजे कशा प्रकारे आली आणि त्याची सुरुवात कशी झाली?
मुळामध्ये म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माता रमाई या पत्नी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे, तर विश्वामध्ये बाबासाहेबांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बाबासाहेबांचे अनेक म्हणजे करोडोमध्ये आपल्याला स्मारकं बघायला मिळतील. परंतु त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक एक वणनगावमध्ये आहे जिथे त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर वरळी येथे त्यांचं निधन झालं. तिथे एक स्मारक आहे, पण ते शासकीय अंडर जागेवर असल्या कारणाने ते मोठ्या प्रमाणात अजून झालेलं नाही आहे. तर आम्हाला असं वाटलं की आपण एवढा करोडोचा समाज आम्ही असं म्हणतो, तर तो करोडोचा समाज माता रमाईचं स्मारक का बरं बनवू शकत नाही? आणि त्या संकल्पनेतून आम्ही एका दादरला एका कार्यक्रमासाठी गेलेलो असताना आम्ही सगळे प्रमुख मुख्य समन्वयकांनी एक विचार केला की माता रमाईंच्या बुद्धभूमी फाउंडेशनमध्ये आंतरराष्ट्रीय भूमी आहे, त्या भूमीमध्ये आपण स्मारक का बांधू नये? आणि इतका समाज आहे आपल्याकडे, मोठा दानदाते समाज आहे, त्याच्यामुळे ह्या कष्टाच्या पैशातून म्हणजे लोकांचा जे ते पैसे कमवतात त्यातून सगळ्यांकडून जाऊन दारोदारी जाऊन आम्ही दान जमा केलं. त्याच्यामध्ये आपण नवीनने सुद्धा सांगितले की अनेक दानदात्यांचे इथे कॉन्ट्रीब्युशन आहे. इथे अनेक दानदाते इथे जागेवर येऊन सुद्धा दान देतात. दुपारी एका दानदात्याने येऊन इथे रमाईंचं इथे घर असणार आहे, ते घर दान केलं त्यांनी. असे दानदाते आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि मा माता रमाईंमुळे सगळ्यांची घरं आज आहेत. आमच्या अंगावर वस्त्र, आम्ही जे खातो ते अन्न, आम्हाला असं वाटतं की माता रमाईंमुळे, त्यामुळे माता रमाईंचं स्मारक झालं पाहिजे. येणाऱ्या पिढ्यांसाठी हे स्मारक एक प्रेरणादायी असणार आहे, जेणेकरून माता रमाईंच्या संस्कारांमुळे अनेक घरं फुलतील असं आमचं मानणं आहे आणि ती संस्कृती आम्ही निर्माण करतोय.
आता रमाई यांची मूर्ती तुम्ही बनवायला दिलेली आहे, तर ती कुठे दिलेली आहे आणि कुठल्या धातूची किंवा कशाच्या वस्तूची असेल किंवा ती किती उंच मूर्ती असेल, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
हम्म. माता रमाईंची साडेतीन फुटी पंचधातूची मूर्ती दिलेली, आताच नवीननी सांगितली की ताईंनी ती मूर्ती त्यांच्या आईच्या आठवणीतून दान केलेली आहे आणि ती मूर्ती पुणे येथे एस के स्टुडिओ आहे आणि डिझायनर कांबळे म्हणून आहेत, त्यांच्या त्यांच्या हातून ती मूर्ती बनते. सात तारखेला त्या मूर्तीचे इथे अनावर होणार आहे. मी आत्ताच आपणा सगळ्यांना इथे आमंत्रित करतो त्या कार्यक्रमासाठी. आणि अत्यंत सुंदर असा ती मूर्ती, म्हणजे आपली टीम जाऊन पाहून आलेली आहे ती मूर्ती, अत्यंत सुंदर मूर्ती आपण बनवतोय.
निधी अजून एक निधी संकलनासाठी आतापर्यंत समितीने जवळजवळ चार उपक्रम घेतले. सर्वप्रथम पावा हा कार्यक्रम आत्रे हॉलला घेतला, तिथून बऱ्यापैकी सुरुवातीला निधी जमा झाला. त्यानंतर सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचा कार्यक्रम आपण टाउन हॉलला घेतला आणि असे विविध संकल्पना राबवून निधी कसा जमा होईल, लोकांमध्ये कसा जाता येईल, प्रचार कसा होईल, त्या उद्देशाने बरेच उपक्रम लावून हा निधी आतापर्यंत आपण वीस लाख रुपये फक्त समाजाकडूनच जमा केलेला आहे. म्हणजे अजूनही कुठे आपण त्या स्वरूपाचं नाही, पण समाजाच्या कॉन्ट्रीब्युशनमधून हे स्मारक आपल्यासमोर बघायला मिळत आहे.
आणि हे जे.
आणि तुमच्यासारख्या पत्रकारांची साथ आहे की तुम्ही आमचे शिरसाट गुरुजी आहे त्यांच्या माध्यमातून बराच प्रचार प्रसार स्मारकाचा झालेला आहे. ते सर आहेत, त्यांच्या माध्यमातून बराच प्रचार प्रसार स्मारकाचा झाला आहे. त्या उद्देशाने लोकांपर्यंत माहिती पोहोचत गेलेली आहे आतापर्यंत.
आपण इथे रमाईचं स्मारक याच्यासाठी बनवत आहोत. त्याच निमित्ताने मी एक संदेश म्हणजे असा की रमाई, माता रमाईने एवढ्या गरिबीमधून बाबासाहेबांना कसं शिकवलं आणि आजकालच्या महिलाचं बघितलं आणि आता त्यावेळेच्या त्या रमाईचं बघितलं तर उपाशी पोटी राहून तिने बाबासाहेबांना एक एक पैशाचं कसं जमा करून शिक्षणासाठी पाठवलं. त्यासाठी मी एक कडवं किंवा दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. अर्धांगिनी जरी बॅरिस्टराची, नव्हतं तिला गर्व, अहो नव्हतं तिला गर्व. वाचलेली थोडी चिल्यान पिल्याची, वाचलेली थोडी चिल्यान पिल्याची, शिळी भाकरी ती रमा खात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती.
Bureau report, Janhit news Maharashtra, Kalyan.